हाय हॅलो नमस्कार, मी पायल, आपलं Payal's World या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. तर आता लवकरच आपल्या गुढीपाडवा येणार आहे. गुढीपाडवा म्हटलं की मराठा नवीन वर्ष आपलं, आपण न्यू इयर जेवढं उत्साहाने साजरं करतो तेवढंच आपण नवीन वर्ष आपलं मराठा नवीन वर्ष साजरं केलं पाहिजे. तर आता गुढीपाडवा येणार आहे आणि आता आपल्याला गुढी उभा करायची, त्याची तयारी आपल्याला आतापासूनच करायला आहे. थोड्या दिवसावरच आता गुढीपाडवा राहिला आहे. तर बाजारात खूप प्रकारच्या गुढीचे वस्त्र मिळतात. अक्षरशः खू नऊवारी, मस्तानी, पैठणीचे खूप खूप छान मिळतात. पण जेवढे ते वस्त्र छान तेवढे त्याची कॉस्टही खूप छान, खूप महाग महागात जातात ते. मग ते कॉस्टली सगळेच काय घेऊ शकत नाही आणि घेऊ शकले तरी त्याचा एक मला ड्रॉबॅक वाटतो की तोटा वाटतो की या वर्षी आपण ते गुढीचं वस्त्र घेतलं तर आपल्याला पुढच्या वर्षी तेच वस्त्र गुढीला घालावं वाटेल का? कारण आपण एक साडी घातलेली आपण नंतर काढ घालत नाही, कारण तो फोटोमध्ये ते साडी आलेली असते. तसंच आपण गुढीचं करू शकतो का? तर नाही, अर्थातच नाही करू शकत. तर मग आपल्या घरात ज्या साड्या आहेत त्याच्यापासून आपण गुढीला वस्त्र खूप छान घालू शकतो. पण ते ते घाल घालू तर ते आपण दरवर्षीच घालतो, पण दुसऱ्यासारखं आपल्याला युनिक तेवढं दिसत नाही. मग ते कसं युनिक दिसले पाहिजे? आणि बाजारात कशा दोन लेयरच्या दोन लेयर्स असलेले गुढीच्या वस्त्र, शाही मस्तानी, नऊवारी असे वेगवेगळे गुढीचे वस्त्र आले आहेत. तर तसे आपण गुढीला नेसवू शकतो का? तर हा, नेसू शकतो, गरज नाही. कारण गुढीचे वस्त्र शिवायचं म्हटलं की त्याला स्टिचिंग यावं लागते आणि स्टिचिंग नाही आली तर स्टिचिंग करायची म्हटलं तर मग त्याला आपल्याला मशीन पाहिजे असते, मशीन चालवायला यावं लागते. मग त्यासाठी कपडा विकत बाजारातून घ्यावा लागतो, किमान दोन मीटर कपडा लागतो त्याला, लेस आणावे लागतात. मग हे सगळं करायला तेवढा वेळ आता तर राहिला नाही. आधी अगोदर थोडा वेळ असेल तर करूही शकतो, पण मी विचार करते की एवढं करण्यापेक्षा आपल्या घरात ज्या जी उपलब्ध साडी आहे त्याच्यापासून आपण शाही मस्तानी कशी नेसवू शकतो गुढीला, आपली गुढी दुसऱ्यांपेक्षा कशी छान दिसली पाहिजे. आणि साडी ही खूप महत्त्वाची असते गुढीला, साडीच नेसवली पाहिजे. माझ्या घरात जी साडी उपलब्ध आहे त्या साडीतून आपण शाही मस्तानी साडी कशी नेसवायची ही आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि पटकन होते, तुम्ही जर गुढी दुसऱ्या दिवशी असेल तर आदल्या दिवशी फक्त पंधरा मिनिट काढून आपण ही साडी नेसू शकतो, पटकन होते आणि लगेच नेसू शकतात. तुम्हाला पाचशे सहाशे आणि गुढीची किंमत सहाशे सातशे आठशे, पैठणी म्हटलं तर त्याच्याही जास्त हजार रुपयापर्यंत जाते. तर हीच साडीची तुम्ही गुढी कशी नेसू शकता हे आज मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर चला तर व्हिडिओ बघू. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
तर ही आहे खणाची साडी. खणाची साडीच घेतली आहे, छान चोपून बसते आणि ट्रेडिशनल ही वाटते, त्यामुळं मी ही ग्रीन कलरची खणाची साडी घेतली आहे. आणि बऱ्यापैकी मार्केटमध्ये खणाचेच आपल्याला साड्या मिळतात, त्यामुळं दिसायला त्या छान दिसतात, त्यामुळं माझ्याकडं होती म्हणून मी खणाची साडी नेसवणार आहे आज गुढीला. तर पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, ही साडी मऊ असते तर आपल्याला डबल फोल्ड करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला उलटी साईड होणार नाही. तर मग फोल्ड केल्यानंतर एक डबल फोल्ड केल्यानंतर आपल्याला पदराची साईड खाली ठेवायची आहे आणि अशी दुमेरी करून दुमेरी करायची आहे, जेणेकरून आपल्याला त्याच्या प्लेट व्यवस्थित टाकता येतील, मागून पुढून सेम प्लेटी होतील, यासाठी आपल्याला ती दुमडून घ्यायची आहे, एकदाच दुमडून घ्यायची आहे. आणि आपल्याला चार चार बोट सोडून आपण निऱ्या करतो, पण ह्या निऱ्या आपल्याला आहे ना खाली वरी खाली वर करायच्या आहेत, म्हणजे चार बोटे ठेवून आपल्याला असं अंतर राहील असं आपल्याला ठेवून आणि हे जरा थोड्या मोठ्या मोठ्या करायच्या, छोट्या छोट्या नाही करायच्या, आपल्याला आठ बोटाचे होतील एवढं करायचे आहे. तर मी करते, तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते तसं तुम्हाला फोल्ड करायचं आहे. बघा, आधी अगोदर आपल्याला चार फोल्ड करून एक निरी टाकायची, नंतर चार फोल्ड करून दुसरी निरी टाकायची आहे. असं व्हिडिओमध्ये मी दाखवते तसं तुम्हाला फक्त निऱ्या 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 असं करायच्या आहेत, जेणेकरून आपल्याला शाही मस्तानीचा असं लुक येईल. त्यासाठी आपल्याला अशा फोल्ड करायच्या आणि वरतीच्या साईडला ज्या होतात तर त्याचा विचार नाही करायचा, ते करत करत असताना व्यवस्थित होत जातात. तर आपण निऱ्या करतो, व्हिडिओमध्ये दिसतंय तुम्हाला कशा निऱ्या करते, तसं आपल्याला फक्त निऱ्या करत वरतीपर्यंत जायचं आहे. आणि याला साडी कापावी लागत नाही ना शिवण्याचं टेन्शन, फक्त दोन तीन पिना लावल्या तर आरामात ही गुढी व्यवस्थित राहते. तर बघा, मी पूर्ण हात भरेल आणि खाली जरा छोट्याशा निऱ्या घ्यायच्या आणि वरी थोड्याशा मोठ्या प्लेटी पाडायच्या. फक्त माझा एक हातभर बसेल एवढीच निरी मी केली आहे. तर किती छान दिसत आहे बघा, फोल्ड फोल्ड केल्यानंतर शाही मस्तानीचा आपल्याला एकदम छान फील बी येत आहे, दिसते ती छान. आणि आता वरतीपर्यंत आल्या आहे आणि आता आपल्याला पदर लागतो, कारण मागच्या साईडला पदर आहे, आपण साडी दुमेरी केली आहे त्यामुळं खालच्या साईडला पदर आहे. आणि साडी जर आपण दुमेरी नाही केली तर ह्या प्लेटी आपल्याला एक साईड बरोबर दिसते आणि एक उलटी साईड दिसेल, त्यामुळं आपल्याला साडी फोल्ड करूनच घ्यायची आहे. आणि आता वरतीपर्यंत आपल्याला अशीच फोल्ड करायची आहे आणि शेवटची निरी आपल्याला पूर्ण खाली पर्यंत जाईल असं आपल्याला खोसून घ्यायची आहे.
आणि खूप छान दिसते ही गुढीला साडी. आणि तुम्ही काटापदराची कुठलीही साडी घेऊ शकता, पण छोटे काट असलेली घ्यायची, त्यामुळं मग छान दिसते. प्लेटी व्यवस्थित पडतात आणि मऊ घ्यायची, जेणेकरून असं चोपून बसेल, नाहीतर आपल्याला मग प्लेटीला जास्त पिना लावत बसावं लागतं. जर अशी साडी घेतली तर ती पटकन चोपून बसते आणि जास्त वेळ जात नाही. त्यामुळं मग घेताना साडी आपली सॉफ्ट सिल्कची अशी घ्यायची, जेणेकरून प्लेटा करताना आपल्याला जरा जास्त त्रास होणार नाही. तर आता हो का प करून झाल्या आहेत प्लेटी सगळ्या. तर शाही मस्तानीच्या प्रॉपर प्लेटी अशा झाल्या आहेत. तर आपल्याला आता वरच्या साईडला जी साडी राहिली आहे तर ती काही खालती वरती खालती वरती अशीच राहते. आणि ही पदराची साईड चालू झाल्यानंतर आपल्याला फोल्ड करायचं बंद करायचं आणि ते फोल्ड सगळं मागं टाकायचं. आता येते बघा तुम्हाला खालती वरती अशी थोडीशी साडी राहिली आहे. तर आता आपल्याला हे साडी पलटी करून घ्यायची आहे. अगोदर मी पिना लावून घेणार आहे. तर मी दोन तीनच पिना घेतल्या आहेत, तर त्या आपल्याला पिना लावून व्यवस्थित घ्यायच्या आहेत. खालच्या साईडनं लावायच्या म्हणजे दिसणार नाही. तर फक्त दोन तीन पिना लावल्या तरी चालतात, जास्त पिना लावायची गरजही नाही पडत. फक्त खालच्या साईडनं लावायचे, जेणेकरून पिना आपल्याला वरती दिसणार नाही आणि आपली पैठणी हे सिक्युअर राहील, असं स निसटणार नाही. त्यासाठी आपल्याला फक्त दोन तीन पिना लावायच्या आहेत. तीन तीन पिना सफिशियंट होतात. आणि एक मागच्या साईडला लावायची आणि दोन फक्त आपल्या ज्या प्लेटी आपण बनवल्या आहेत त्याला लावून घ्यायची, जेणेकरून प्लेटी एका जागेवरील हलणार नाही आणि आपली प प्रॉपर पैठणीचा फील येईल. त्यासाठी आपल्याला त्या पिनाला लावून घ्यायचं आहे. तर आता मी दोन्ही पिना लावून घेतल्या आहेत. आता आता आपल्याला मागच्या साईडला जी साडी आहे तीही फोल्ड करून आपल्याला तिथं पिन बसवायची आहे, जेणेकरून आपल्याला मागची गुढी ही छान दिसेल. म्हणजे ग खूप विचकापणा नाही दिसणार, जास्त असं जास्त साडी साडी असं नाही दिसणार. तर आता हा पदर कसा फोल्ड करते बघा मी साडीचा. फक्त आपल्याला खालच्या साईडला घालून तो वरती परत आणायचा आहे. तर आता ही मी साडी पलटून घेतली आहे की जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित कळेल. आणि आपल्या निऱ्या आता काही प्रॉपर एकसारख्या तर काही राहणार नाहीत, कारण आपण प्लेटी पाडल्या. तर आता मागून जो पदर आला आहे फक्त त्या निऱ्या फक्त त्याच्यात फोल्ड करायच्या आहेत सगळ्या, जेणेकरून आपल्याला गुढीला असं व्यवस्थित दिसेल मागच्या साईडनीही आणि पुढच्या साईडने. आणि तिथे आपल्याला एक पिन लावायची, म्हणजे गुढीच्या मधोमध दोन्ही साईडला पिना लावून घ्यायची आहे. मग आपली गुढी व्यवस्थित राहील आणि मागच्या साईडचंही काही दिसणार नाही आणि पुढच्या साईडला आपले प्रॉपर दिसेल. मागच्या निऱ्या सगळ्या मी त्या पदरामध्ये फोल्ड करून घेतल्या आहेत.
तर आता बघा किती छान मागच्या साईडनेही दिसतंय पदर आल्यामुळं, आणि आपल्या शाही मस्तानीला छान पदरही दिसतो, त्यामुळं त्याचा लुक अजून छान दिसतो लावल्यानंतर. गुढीला खूप छान दिसतंय हे गुढीला लावल्यानंतर. तर अशी तयार आहे आपली शाही मस्तानी गुढीचे वस्त्र. तर तुम्हाला कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. आणि झटपट होते, फक्त मला ही गुढी बनवायला दहा ते पंधरा मिनिट दहा मिनिटच गेले, पंधरा मिनिटंही नाही गेले, दहा मिनिटंही सगळं बघत बघत गेले. तर व्यवस्थित तयार झाली आहे. आणि आता आपण हे गुढीला व्यवस्थित लावू शकतो, निसटत नाही, कुठून निघत नाही पडली तरी. तर बघा अशी गुढीला लावू तुम्ही लावू शकता आणि दिसायला किती छान आपण बाजारातून आणल्यासारखी दिसते बघा. त्याच्या प्लेटी ही प्रॉपर झाल्या आहेत. याला तुम्ही सजवल्यानंतर अजून छान दिसेल, हार घातल्यानंतर, परत घाटी, आंब्याचं तोरण, नंतर कडुलिंबाची पाने ह्याला लावल्यानंतर अजून ह्याचं गुढी आपली इतकी छान दिसते, खूपच छान दिसेल. तर तुम्ही अशी गुढीला साडी नेसवू शकता आणि पटकन नेसवू शकता. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून आभार.